प्रभाग क्रमांक आठमध्ये वारणाली ते पाटबंधारे कार्यालय ते मारुती मंदिर शंभर फुटी मंजूर डीपी रस्ता रेल्वे रुळावरून स्कायवॉक करण्यात यावा अशी मागणी होत आहे. नागरिक आणि शालेय मुलांसाठी ये जा करण्याकरता स्कायवॉक आवश्यक आहे. यासाठी येथील नागरिकांनी तशी मागणी केल्यानंतर भाजपचे नेते शेखर इनामदार, महापालिका उपायुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता पाटील, शाखा अभियंता कुंभार यांच्यासह प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी केली. लवकरच संबंधित विभागांशी बैठक घेऊन दोन्ही विषय मार्गी लावू असे इनामदार यांनी सांगितले. यावेळी अजित दुधाळ, सुनील भोसले, सुनील पाटील, अमित जाधव, गायकवाड यांच्यासह या भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यासंबंधी अजित दुधाळ यांनी सी न्यूजशी बोलताना माहिती दिली.
वार्ड नंबर आठमधील वारणाली पाटबंधारेच्या गेटपासून जो ड शंभर फुटी डी पी प्लॅन मंजूर रस्ता आहे तो रेल्वे लाईनला लागून जातो. रेल्वे ब्रिज झाल्यामुळं आणि रेल्वे फाटक बंद झाल्यामुळं तेथील स्थानिक नागरिकांना जा ये जा करण्यासाठी अडचणीचं होतं आहे. म्हणून आज <clears throat> सन्माननीय शेखरजी इनामदार साहेब, उपायुक्त रोकडे साहेब, शहर अभियंता पृथ्वीराज पाटील साहेब आणि शाखा पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि शाखा अभियंता कुंभार साहेब यांसह आम्ही जागेची आज पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर इनामदार साहेब असतील आणि संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी लवकरात लवकर बैठक घेऊन डी पी प्लॅन शंभर फुटी रस्त्याचा जो प्रश्न असेल किंवा रेल्वे रूळ ओलांडण्यासाठी शाळकरी मुलं असतील किंवा नागरिकांना जो प्रश्न भेडसावतो त्यासाठी स्कायवॉक उभा करण्याचा नियोजन असेल, त्याच दोन्ही जागेंची आज पाहणी केली आणि येणाऱ्या काळामध्ये बैठक घेऊन ह्या प्रश्नावर निश्चितपणे तोडगा निघेल आणि वार्ड नंबर आठमधील ज्या ज्या आजवर काही गोष्टी झाल्या नाही आहेत, नागरिकांना अनेक प्रश्न भेडसावत आहेत, त्या सोडवण्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करेन, एवढे या ठिकाणी आश्वासित करतो.